आज दिनांक 8 एप्रिल 2024 रोजी जिल्हाधिकारी कार्यालय हिंगोली येथे दुपारी ठीक 4:30 वाजता पत्रकार परिषदेत लोकसभा निवडणुकीसंदर्भात माननीय जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांनी माहिती दिली. नामनिर्देशनामध्ये प्राप्त नामनिर्देशन पत्रे 55, वैध नामनिर्देशन पत्रे 48, अवैध नामनिर्देशन पत्रे 7, माघार घेतलेले नामनिर्देशन पत्रे 15, अंतिम नामनिर्देशन पत्रे 33. जिल्ह्यातील एकूण मतदान केंद्र 2006. जिल्ह्यातील एकूण स्त्री पुरुष मतदार संख्या 18,17,734 आहे. जिल्ह्यात लोकसभा निवडणूक आचारसंहिता दिनांक 16 मार्च 2024 ते 6 जून 2024 या कालावधीपर्यंत लागू राहील. अरुण दिपके, TV7, Hingoli.
उमेदवार आपल्याकडे, लोकांनी आपल्याकडे उमेदवारी अर्ज भरलेले होते आणि 7 अवैध ठरलेले होते आणि एकूण 48 उमेदवार हे आपल्याकडे विड्रॉलसाठी होते आणि आज दुपारी 3 वाजेपर्यंत 15 उमेदवारांनी आपली उमेदवारी मागे घेतल्यामुळे आज शिल्लक राहिलेले आहेत आणि आज त्या सगळ्या लोकांचं आम्ही सिम्बॉल अलॉटमेंटचं काम या ठिकाणी मागच्या वेळी सुद्धा आपण ह्यातल्या सर्व बाबी आपल्यापर्यंत आम्ही पोहोचवलेल्याच होत्या की याच्या तारखा कुठल्या आहेत, आपले सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी कोण कोण आहेत, मतदान केंद्राची आणि मतदारांची संख्या जी आहे ती देखील आपण मागच्या वेळी तुम्हाला कळवलेली होती. 23 जानेवारी 2024 रोजी आपल्याकडे 18,17,734 एवढे मतदार आहेत. त्याच्यामध्ये 9,46,674 पुरुष मतदार आहेत. स्त्री मतदार 8,00,081, एकूण 18,17,734 आपले मतदारांची संख्या आहे. 2006 आपल्याकडे मतदान केंद्र आहेत आणि 15 मतदान केंद्र आपल्या मतदारसंघात संवेदनशील आपण दाखवलेले आहेत. त्याच्यामध्ये उमरखेडमध्ये 6, किनवटमध्ये 7, हातगावमध्ये 1 आणि वसमतमध्ये 1 अशी 15 मतदान केंद्र ही क्रिटिकल मतदान केंद्र आपण ज्याला म्हणतो अशी मतदान केंद्र आपण ठेवलेली आहेत. 1003 मतदान केंद्रावरती वेबकास्टिंगची सुविधा यावर्षी राहणार आहे. त्यामुळे वेबकास्टिंगमध्ये प्रत्येक म्हणजे मतदान केंद्र हे आपण या ठिकाणावर मॉनिटर करणार आहोत. म्हणजे जिल्ह्याच्या स्तरावर मॉनिटर होईल, जिल्ह्याच्या कंट्रोल रूमला आम्ही त्याच्या पूर्ण त्याचा व्हिडिओ आम्ही आमच्याकडे त्याच्या मॉनिटरिंगमध्ये ठेवणार आहोत.